आजच्या या डिजिटल युगात सायबर फ्रॉड किंवा ऑनलाईन फसवणूक झाल्याचं आपण सर्रासपणे ऐकतोय. दिवसेंदिवस या प्रकारात वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची फसवणूक करणारे सायबर ठग हे आधी मेसेजवरील लिंकद्वारे लकी ड्रॉ किंवा लॉटरी अशी कारणं देत आपल्या खात्यातील पैसे गायब करायचे. मात्र आता हेच सायबर ठग किंवा ई घोटाळेबाज यांनी नवीन प्रकारे पैसे लुटायला सुरुवात केली आहे. आता हाच नवीन प्रकार म्हणजे डिजिटल अरेस्ट. यात अनेक नवीन उद्योजक तसंच प्रसिद्ध व्यक्तींची फसवणूक झाली आहे. त्यांच्याकडून या सायबर ठगनं कोट्यावधी रुपये उकळले असल्याचं समोर येते. मात्र आता डिजिटल अरेस्ट हा प्रकार नक्की काय आहे, ई घोटाळेबाज हा घोटाळा नक्की कसा करतात, यापासून वाचण्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे आणि जरी तुम्ही याला बळी पडलेले असाल तर यापुढे तुम्हाला काय करायचं आहे, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात डिजिटल अरेस्ट म्हणजे नक्की काय ते. तर डिजिटल अरेस्ट हा सायबर फसवणुकीचा सगळ्यात नवीन प्रकार आहे, ज्याचा यावर्षी 92,000हून अधिक भारतीयांना फटका बसलाय. ई घोटाळेबाज हे डिजिटल अरेस्ट या प्रकाराला बळी पडलेल्यांना घाबरवतात आणि त्यांच्यावर बेकायदेशीर कृत्यांचा खोटा आरोप करतात. नंतर ते पैशांची मागणी करतात आणि पैसे देण्यासाठी दबाव टाकतात. आता हा घोटाळा नक्की कसा केला जातो, तर स्कॅमर्स हे CBI, आयकर आणि कस्टम या कायद्यांची अंमलबजावणी करणारे अधिकारी म्हणून आपल्याला ओळख पटवून देतात. व्हॉट्सअप आणि स्काईप यांसारख्या व्हिडिओ प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून ते आपल्याशी संपर्क साधतात. ते आर्थिक गैरव्यवहार किंवा कर चुकवेगिरीचा हवाला देऊन पीडितांना डिजिटल अरेस्ट वॉरंटची त्यांच्याकडून धमकी दिली जाते. याच आर्थिक गैरव्यवहारांमधून आणि कर चुकवेगिरीमधून आपलं नाव मागे घेण्यासाठी किंवा तपासात मदत करण्यासाठी याच स्कॅमर्सकडून आपल्याकडे पैशांची मागणी केली जाते. भीतीपोटी याला बळी पडलेले लोक हे पैसे CBI अधिकाऱ्यांना द्यायला तयार होतात, म्हणजेच याच ई घोटाळेबाजांना द्यायला तयार होतात. एकदा का त्यांच्या हातात पैसे गेले की हे घोटाळेबाज त्यानंतर गायब होतात आणि त्यानंतर त्यांचा शोध घेतला जाऊ शकत नाही. अशा प्रकारे बळी पडलेल्यांचं आर्थिक नुकसान होतं आणि संभाव्य ओळख चोरीसह त्यांना सोडलं जातं. आता मंडळी, याच डिजिटल अरेस्टला बळी पडण्यापासून टाळण्यासाठी काय करायला पाहिजे, तर तुम्ही अडचणीत आहात असा दावा करणाऱ्या बनावट अधिकाऱ्यांच्या कॉलबद्दल संशय घ्या. हे नेहमीच तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वास्तविक कायदा अंमलबजावणी एजन्सीचे अधिकारी हे कधीही तुमची पेमेंट किंवा बँक तपशील याबद्दल विचारणा करत नाहीत. तुम्हाला अशा कॉलबद्दल संशय जर आलास तर ते ज्या संबंधित एजन्सीचा संदर्भ देत आहेत त्यांच्याशी तुम्ही थेट संपर्क साधून कॉल करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवून घेऊ शकता. तुमची वैयक्तिक माहिती ही सामायिक करणं तुम्ही कटाक्षानं टाळलं पाहिजे आणि फोन किंवा व्हिडिओ कॉलवर विशेषतः अननोन नंबरवर तुमची संवेदनशील वैयक्तिक माहिती किंवा आर्थिक तपशील हा कधीही उघडा करू नका.
लक्षात ठेवा मंडळी, याआधी सांगितल्याप्रमाणे सरकारी एजन्सी ही अधिकृत म्हणजेच ऑफिशियल कम्युनिकेशनसाठी व्हॉट्सअप किंवा स्काईप यांसारख्या प्लॅटफॉर्म्सचा वापर करत नाही. तुमची फसवणूक होते असं जर तुम्हाला वाटतच असेल तर स्थानिक पोलीस किंवा सायबर क्राईम अधिकाऱ्यांना तुम्ही घटनेची तक्रार करण्यास कधीही मागे पुढे बघू नका. भारतीय कम्प्युटर आपत्कालीन टीम म्हणजेच कम्प्युटर एमर्जन्सी रिस्पॉन्स टीम, यालाच आपण CERT-IN या नावाने ओळखतो. तर याच CERT कडून एक सल्ला देण्यात आलाय आणि त्यात सांगण्यात आले की उभरत्या सायबर धोक्यांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी जागरूक आणि माहितीपूर्ण राहणं अत्यंत गरजेचं आहे. आता मंडळी, जर तुमची अशा प्रकारे फसवणूक झालीच असेल आणि तुम्ही तुमचे पैसे गमावलेच असतील तर तुम्ही ताबडतोब तुमच्या बँकेत तक्रार करा आणि तुमचं अकाउंट फ्रीज करा. नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर म्हणजेच cybercrime.government.in वर तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे. तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते नेहमी तुम्हाला तुमच्या सोबत जपून ठेवायचे आहेत, जसं की तुमची कॉल हिस्ट्री, ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आणि काही मेसेजेस. आणि मंडळी, जर तुम्हाला गरज पडलीच तर तुम्हाला वकिलाची सुद्धा मदत घ्यावी लागेल. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.